आज काय अवस्था, आपली लेकरं कुठल्या दिशेला चालली आहेत? चुली शेजारी माता माऊल्यानं चुली शेजारी भाकरी भाजत असाल तुम्ही तर तुमच्या हाताला चटका बसला आणि टचकन तुमच्या डोळ्यात पाणी येतं, पण शेजारी बसलेल्या तुमच्या लेकरांना आता काही वाटत नाही. आणि फेसबुकला एखादा फोटो आजच्या पिढीने अपलोड करू द्या, कमी लाईक्स मिळू द्या, लगेच अंगाचा पारा वाढायला लागतो. कुठल्या दिशेला चाललोय? ओठावरचं बोलणं बोटावरती आलंय. बोटाच्या एका क्लिकनं त्या मोबाईलवरती आमची पोरं आणि आमची पिढी आज व्यक्त होत असल्याचे आम्हाला पाहायला मिळते आहे. ज्या वयामध्ये शिकायचं, ज्या वयामध्ये पराक्रम करायचा, ज्या वयामध्ये कर्तृत्व गाजवायचं, त्या वयामध्ये या सगळ्या मोबाईलमध्ये मशगूल होऊन आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाचा विसर आजच्या पिढीला पडत असल्याचं पाहायला मिळतंय. हे सगळं का होतं याचा विचार तुम्हाला आणि मला आज सगळ्यांना करणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. मोबाईल वाईट आहे असं मला म्हणायचं नाही. आज शिवचरित्र आणि तरुणाई हा विषय आहे. शिवाजी महाराजांच्या काळात तर कुठलंच तंत्रज्ञान नव्हतं, पण शिवाजी महाराजांनी त्यावेळी आहे त्या परिस्थितीमध्ये तंत्रज्ञान निर्माण करून त्या तंत्रज्ञानाला अंमलात आणायचं काम शिवाजी महाराजांनी केलं आणि त्याचा सकारात्मक उपयोग केला. पण आज मोबाईल नावाची निर्मिती माणूस नावाच्या निर्मात्यावर अधिराज्य गाजून माणसाचं अस्तित्व संपवायला निघालेली आहे. तरी तुम्ही आम्ही कुठे आहोत हा विचार तुम्हाला आणि मला आज करणं गरजेचं आहे. मी आवर्जून सांगेल आजच्या या सगळ्या मित्रांना, तरुणांना मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायला आवडेल की मित्रांनो, तुम्ही तुमचे ते फेसबुकवरचे लाईक्स वाढवत बसण्यापेक्षा, तुम्ही तुमचे ते फेसबुकवरचे लाईक्स वाढवत बसण्यापेक्षा स्वतःची लायकी वाढवण्यावर सगळ्यात पहिल्यांदा भर दिला पाहिजे. स्वतःची लायकी वाढवण्यावर. तुम्ही व्हॉट्सअपचे Status तो स्टेटसचा खेळ करत बसण्यापेक्षा स्वतःच्या आईबापाची मान अशी अभिमानाने उंचावेल असं स्वतःचं Status निर्माण करणं आज तुमच्या लेकरांना शिकवणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. मी सांगत होतो सकाळी, आवर्जून सांगतो मी की आमचे आदर्श कोण आहेत? आपलं चुकतंय, बऱ्याच गोष्टी चुकतायत पालक म्हणून आपण. आपल्या लेकरांचे आदर्श आम्ही कोण देतोय? तुमच्या या तरुण पिढीचा आदर्श आम्ही कोण तुमच्या लेकरांसमोर आज उभा करतो आहोत? तुमचे आदर्श लेकरांचे कोण आहेत हे कधीतरी तपासायला शिका. चित्रपटातले हिरो हिरोईन्स आमच्या लेकरांचे आदर्श आहेत. आजच्या पिढीचा आदर्श कोण आहे माहितीये का? तो मध्ये पुष्पा नावाचा चित्रपट आला होता. कोणता? पुष्पा नावाचा चित्रपट. काय म्हणायचा बाळांनो तो पुष्पा? हा, झुकेगा नाही साला. विचारा यांना. तो पुष्पा झुकेगा नाही साला वाला पुष्पा यांचा आदर्श आहे. आपल्या या लेकरांना सांगा कधीतरी, तो पुष्पाराज, पुष्पा नावाच्या चित्रपटातला तो काल्पनिक झुकेगा नाही सालावाला पुष्पराज आजच्या पिढीचा आदर्श असण्यापेक्षा आग्र्याला त्या दिल्लीश्वर औरंगजेबाच्या बादशाच्या दरबारामध्ये जाऊन छोट्याशा गोष्टीमुळे स्वाभिमानाला ठेच पोहोचली, त्याच्या एवढ्या मोठ्या साम्राज्यावर लाथ मारत त्याच्याकडे पाठ करून महाराष्ट्रात भगव्याला सलाम करत स्वाभिमानाने परत येणारे आणि कधीच न झुकणारे ते छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श असले पाहिजेत. या पिढीचे आदर्श ते स्वाभिमानानं जगणारे शिवराय. अरे मरण समोर आलाय, हाल हाल करून औरंगजेब बादशानं मारलंय, पण मरणासमोर सुद्धा जो झुकला नाही तो छत्रपती संभाजी राजा आजच्या पिढीचा आदर्श असणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. हे आदर्श तुमच्या लेकरांसमोर कधीतरी निर्माण करायला शिका. मला एक प्रश्न तुम्हाला आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं विचारायचा आहे.
की शिवाजी महाराजांना स्वराज्य का उभा करावं वाटलं असेल मित्रांनो? का शिवाजी महाराजांना वाटलं असेल स्वराज्याची उभारणी करावी? शिवा लहानाचे मोठे होत होते, पण शिवाजी राजांना का वाटलं स्वराज्याची निर्मिती करावी? या प्रश्नाचं उत्तर असं आहे, शिवाजी महाराजांनी लहानपणी आपल्या आईच्या डोळ्यात पाहिलं, शिवबाने आपल्या आईच्या डोळ्यात पाहिलं. शिवाजी राजांच्या लक्षात आलं, अरे आपल्या आईला जिजाऊला वाटतंय माझ्या नवऱ्यानं किती दिवस त्या आदिलशाह निजामशहाची चाकरी करायची, आमचं सुद्धा स्वतःचं राज्य उभं राहिलं पाहिजे. या रयतेनं किती दिवस परकीय आक्रमकांना हुजरे करायचे, मुजरे करायचे, आमचं सुद्धा स्वतःचं राज्य उभं राहिलं पाहिजे. आई जिजाऊंच्या डोळ्यातल्या स्वप्नाची सत्यकृती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेलं स्वराज्य. हे लक्ष देऊ नका. आईंच्या डोळ्यातलं स्वप्न, आई जिजाऊच्या डोळ्यातल्या स्वप्नाची वास्तव प्रतिकृती म्हणजे शिवाजी महाराजांनी उभा केलेलं स्वराज्य. हे कधीतरी तुमच्या आमच्या लक्षात घ्यायला शिका. आणि म्हणून शिवाजी महाराज कोणाला कळाले असं मी जर सांगत असेल, शिवाजी महाराज कळलं म्हणजे केवळ शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, कोणत्या किल्ल्यावर झाला, अफजल खानासोबत लढाई कधी झाली, मृत्यू कधी झाला, कधी काय झालं, हे सण सणावळ्यांचा इतिहास म्हणजे शिवबा कळणं नाही. ज्याला आईच्या डोळ्यातलं स्वप्न समजलं ना त्याला शिवाजीराजे कळाले. याच्या पलीकडे दुसरं शिवाजी महाराज कळणं मला तरी वाटतं आजच्या काळात दुसरं काही नाहीये. शिवाजी महाराज कळाले कुणाला हे सांगताना मी सकाळी शाळेत एक उदाहरण सांगितलं. शिवाजीराजे कुणाला कळाले? मी या सोलापूरच्या मातीत म्हणून आवर्जून तुमच्या सोलापूर जिल्ह्यातली एक कथा मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल. शिवराय कळाले कुणाला? वडार समाज आपल्याला माहित आहे, या परिसरात बऱ्यापैकी आहे, कष्टाळू जमात आहे, दगडा फोडायची काम करतात. एक वडार समाजातली बाई आहे, वडार समाजातली बाई आहे, रस्त्यावरची खडी फोडायचं काम घेतलंय तिनं. रस्त्यावरती खडी फोडते, सरकारी काम आहे आणि खडी फोडायचं काम तिच्याकडे. 12 वर्षाचं लेकरू त्या वडार समाजातल्या बाईला पोटाची खळगी भरावे म्हणून कामाला जाते आणि एके दिवशी अंगात ताप आहे, दुखतंय, कामाला जाऊ वाटत नाही, पण लेकराला जगवायचे, पोटाची खळगी भरायची म्हणून बाई कामाला जाते. रस्त्यावरती दगड फोडत असते, खडी फोडत असते आणि अचानक कलेक्टरची गाडी तिथे येते. सुटाबुटातला कलेक्टर खाली उतरतो. अंगामध्ये ताप असलेल्या, कमी वेगानं काम चालले त्या बाईच्या जवळ जातून त्या बाईचं काम पाहून त्या बाईला वाटेल त्या शिव्या द्यायला लागतो. त्या बाईला बोलायला लागतो, तुला समजतं का, तुला अक्कल आहे का, तुला कळतं का, इतक्या कमी वेगानं काम केलं तर रस्त्याचं काम कधी व्हायचं? आणि ती बाई खेद करायला लागते. कलेक्टर गाडीत बसतो, निघून जातो. 12 वर्षाचं लेकरू धावत धावत आईच्या जवळ येतं, आईच्या खांद्यावर हात ठेवतं, तसं आईच्या डोळ्यातले अश्रू घळाघळा त्या लेकराच्या हातावरती उगळतात. आईला वाटतं, पोराला वाटतं आईला काय झालं. आईला पोरग विचारतं, आई ते कोण होतं ग तुला बोलणार? आई म्हणते, बाळा ते कलेक्टर होते, ते फार मोठे साहेब असतात. तसं पोरग आईच्या हातातलं दगड फोडण्याचं ते छन्नी आणि हातोडा हिसकावतं. एक दूर असा मोठा खडक असतो, त्या खडकावरती धावत जातं आणि त्या खडकावरती छन्नीनं हातोड्याचे घाव छन्नीवरती घालत काहीतरी ओळ आणि काहीतरी अक्षर तिथं कोरायला लागतं. आईला वाटतं पोरग काय वेडेपणा करतंय? आई धावत धावत त्या लेकराच्या जवळ जाते, त्याच्या हातातला छन्नी हातोडा हिसकावण्याचा प्रयत्न करते. पोराच्या हातावर जखम होते, रक्ताची चिळकांडी उडते, रक्त रक्त समोर शिंपलं जातं. आईला वाटतं पोरानं काय लिहिलंय समोर वाचावं, ती ओळ काय लिहिली. आई स्वतःचा पदर घेते, ते रक्त पुसते आणि पोरानं लिहिलेलं वाक्य वाचते आणि त्या आईच्या डोळ्यात गदगदून येतं. आई सदगदित होते, आईच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतात. त्या पोरानं 12 वर्षाच्या लेकरानं तिथं खडकावरती ओळ लिहिलेली असते की आई, तुझ्या डोळ्यातून ओघळणाऱ्या प्रत्येक अश्रूच्या थेंबाचा बदला घेण्यासाठी मी सुद्धा एक दिवस कलेक्टर होणारच, मी सुद्धा एक दिवस कलेक्टर होणारच. तुम्हाला सांगताना वडीलधाऱ्या मंडळीनो, माता माऊल्यांनो, मला अभिमान वाटतोय. त्यावेळचं वडार समाजातलं ते 12 वर्षाचं लेकरू आज कलेक्टर आहे, कलेक्टर. या सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या जेऊरचं मंजुळे नावाचं ते पोरग, ते माणूस आज कलेक्टर झालाय. ज्याला आईच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूच्या थेंबाची किंमत कळाली ना, त्याला शिवाजी महाराज कळाले. बस, याच्या पलीकडे दुसरं शिवाजी महाराज कळणं काही नाही. आईच्या डोळ्यातल्या स्वप्नाची जाणीव, आईच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूच्या थेंबाची किंमत ज्याला समजते त्याला खरे शिवाजी महाराज समजतात, हे आवर्जून मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. म्हणून माझ्या तरुण मित्रांना सांगायचंय, शिवाजी महाराज कळून घ्यायचे असतील तर गाड्यांवरती फोटो गोंदवणं, अंगा खांद्यावर फोटो गोंदवणं, कुणाशी तरी शिवाजी महाराजांच्या नावानं वाद घालणं यांना शिवराय समजू शकत नाहीत. शिवराय समजून घ्यायचे असतील तर त्यांची मातृभक्ती समजून घ्या. शिवराय समजून घ्यायचे असतील तर त्यांची पितृभक्ती समजून घ्या. शिवराय समजून घ्यायचे असतील तर आईबापाच्या डोळ्यातल्या स्वप्नासाठी संघर्ष करायला शिका, तर तुम्हाला खरे शिवाजी महाराज कळाले असं आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी सांगायचं.